गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आनंद चतुर्दशी. सकाळीच बाप्पाची पूजा झाली, आरती पण झाली आहे. हे पहा, आई गॅलरीत बसून हरिपाठ वाचतात आहेत. देवपूजा पण झाली आहे. इथे माझा स्वयंपाक चालू आहे. आज मी बनवते काजू मसाला. आज काही मी भाजीची रेसिपी नाही दाखवली, कारण की ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. इथे काजू मसाला तयार झालाय आणि आता बनवते मी जिरा राईस. आता दुपारचं जेवण झालं, घरातलं पण सगळं आवरलंय आणि आता मी बनवते नैवेद्यासाठी करंजा. इथे मी तुपामध्ये रवा भाजून घेतेय. रवा भाजून झालाय. आता मी गॅस बंद करते. रवा मी परातीत काढून घेते थंड होण्यासाठी आणि त्याच कढईत आता मी सुक्कं खोबरं भाजून घेते. खोबरं पण भाजून झालंय. त्याच परातीत खोबरं काढून घेतलंय. आता थोडीशी खसखस भाजून घेते. आता खसखस पण भाजून झाली आहे, ती पण मी त्याच्यातच काढून घेतली आणि वरतून मी चारोळे टाकते. थोडेसे मनुके, मिक्स करून घेते. आता त्यामध्ये टाकते मी विलायची आणि जायफळ पूड. आता हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी पिठी साखर मिक्स करणार. पिठी साखर मी चाळून घेतेय. गरम ह्याच्यातच पिठी साखर टाकली तर त्याला पाणी सुटतं, म्हणून थंड झाल्यावर टाकायची. आता सर्व मिक्स करून घेते.
आता इथे सर्व करंज्या बनून झाल्यात, हे पहा. आणि इथे मी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. आता मी करंज्या तळून घेते. एवढ्या तळून झाल्यात. आता संध्याकाळी बाप्पाची आरती करतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या. मोरया, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या. मोरया.
मंगल मूर्ती.